धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. प्रविण लांडे सर यांच्या घरी सुखसमृद्धीच्या पावलांनी चालत आली महालक्ष्मी. सुखसमृद्धीच्या पावलांनी बुधवारी 11 सप्टेंबर रोजी घरोघरी गौरी आवाहन करण्यात आले. आकर्षक मखरांमध्ये महालक्ष्मी सोनपावल्यांनी आल्या असून त्यांच्या येण्याने प्रत्येक कुटुंबात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. सकाळपासूनच स्थापनेसाठी महिलांची लगबग सुरू होती. सकाळचा आणि दुपारचा असे दोन मुहूर्त असल्याने महिलांनी गौरी आवाहन त्या वेळांमध्ये केले. पारंपरिक जरी काठाच्या आणि मांगल्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या लाल, पिवळ्या, हिरव्या सिल्कच्या साड्या, डोक्यात माळलेला गजरा आणि सौभाग्याची सर्व आभूषणे घालून महिलांनी मखर सजवले. विधिवत पूजा करून महालक्ष्मी कोण्या पावली आली, महालक्ष्मी सोन पावली आली असं म्हणत महालक्ष्मीचे स्वागत केले. धुळे शहरातील अग्रवाल नगर येथील रहिवासी असलेल्या प्रवीण लाडे सर व रेवती लाडे यांच्या घरी महालक्ष्मीची स्थापना करण्यात आली. महालक्ष्मीच्या दर्शनासाठी ग्रामीण धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील व त्यांच्या सौभाग्यवती अश्विनी पाटील यांनी महालक्ष्मीचे दर्शन घेतले. तसेच परिसरातील नागरिकांनी दर्शनाचा लाभ घेतला. 3 दिवसांच्या वास्तव्यासाठी येणाऱ्या महालक्ष्मी घरात चिरंतन टिकणारी सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येतात. त्यांच्या स्वागतासाठी मखर घराघरातून लावले होते. मखरामध्ये अनेक विविध वस्तूंचा वापर करत सजावट करण्यात आली होती. संपूर्ण साच्यांना तयार करून ठेवल्यानंतर मुखवट्यांचे पूजन करून लक्ष्मी पावलांची रांगोळी काढत गृहलक्ष्मी महालक्ष्मींना घेऊन आल्यात, असे मनोगत प्रवीण लाडे सर यांनी प्रसार माध्यमांना बोलताना सांगितले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आता ज्येष्ठा गौरीचं कालपासून संपूर्ण महाराष्ट्रभर आगमन झालेलं आहे आणि ज्येष्ठा गौरींच्या आगमनानंतर, गणपतीच्या आगमनानंतर चौथ्या दिवशी ज्येष्ठा गौरींचं आगमन या ठिकाणी उत्साहात केलं जात आहे. सर्व भक्तिभावाने आणि मनोकामनाने पूजा करून, गौरींची विधिवत पूजा करून या ठिकाणी सर्व भाविकांना प्रसादाचा लाभ दिला जातो. आणि आमच्या लाडे कुटुंबाकडून सर्व धुळेकरवासियांना ज्येष्ठा गौरी निमित्त शुभेच्छा व गौरी गणपतीचा असाच आशीर्वाद सर्वांवर कायमस्वरूपी राहू दे आणि धनधान्य आणि सुखसमृद्धी सर्व आमच्या धुळे जिल्ह्यातील धुळे शहर आणि विशेष करून आमचे लाडके नेते बाबासाहेब कुणालजी पाटील यांच्या धुळे ग्रामीण मतदारसंघावर असाच आशीर्वाद कायम राहू दे, मी हीच त्यांच्याकडे प्रार्थना करतो. आणि भविष्यामध्ये सर्व आमच्या ग्रामीण भागातील मतदारांची बाबांवर अशीच श्रद्धा असावी आणि आम्ही निश्चितच भविष्यामध्ये गौरींचा, महालक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन पुढील वाटचाल करणार आहोत, हे या निमित्तानं मी सांगू इच्छितो. आणि पुनश्च एकदा सर्व धुळेकरवासियांना गौरी गणपतीच्या शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.